आई, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. परवा दिवशी व्हिडिओ सोडला होता, त्याच्यानंतर आज फोन माझ्या हातात भेटला बरं का. त्यांचं माझं भांडण झालं. म्हणजे सा तुम्हाला सांगितलं होतं मी व्हिडिओ टाकला होता, इथून मागं नव्हते टाकत बरं का मी असं सगळे व्हिडिओ घरामधले असं भांडणं बिंडणं ते काही मला बोलले कशावरून गैरसमज झाल्यावर घरात भांडणं होते असं तसं. पण इथून म्हणलं आता इथून पुढं सगळं, कारण हे असं पहिल्यांदाच नाही झालं बरं का, मागं पण झालं होतं तेव्हा पण त्यांनी मला मारलं होतं. माझी काही चुकी नसताना मारलं होतं. पण आता म्हणलं माझी काही चुकी नसताना पण प्रत्येक वेळेस तेच प्रत्येक वेळेस तेच म्हणून मी त्या दिवशी व्हिडिओज काढला होता बरं का. ते मला बडबड करीत होते, नंतर व्हिडिओ कट झाल्यावर पण त्यांनी मारलं होतं. ते त्यांच्या जागी बराबर होते, मी नाही म्हणत ते चुकले आणि मीच बराबर आहे, माझी चुकी नाही त्यांची चुकी नाही. पण हे असे काही अमोल सूर्यवंशीसारखे हे असे भाडखाऊ लोक असतात ना, भाडखाऊ तुके कवटईके, यांच्यामुळे एखाद्या नवरा बायकोमध्ये गैरसमज होऊन आहे ना विनाकारण भांडणं लागत आहेत बरं का. काही चुकी नसताना आता प्रत्येक नवऱ्याला वाटतं ना आपल्या बायकोला जर कोणी असं I love you feel love you म्हणल्यानंतर राग येणं साहजिकच आहे बरं का. पण मग ते पण समजून घेत नाहीत बरं का थोडंफार, की बाबा माझं काही घेण्या त्यांचा संबंध नसताना कोणी जर असं बोललं तर त्याच्यामध्ये माझी चुकी नाही, ते समोरच्याची चुकी आहे, असं ते पण समजून घेत नाही बरं का. पण मग असं वाटतं जाऊ दे बाबा, कुठल्या बी नवऱ्याला आहे ना असं बाईने बाईसंग कोणी बोलताना जरी पाहिलं का तरी राग येतच असतो. त्याच्यामुळं मग त्यांनी माझ्याकडून फोन हिसकावूनच घेतला होता डायरेक्ट. तर आज फोन दिला बरं का मला. मग म्हणलं चला, त्या दिवशीच्या व्हिडिओ खाली कमेंट पण आलेल्या होत्या आणि या भाडखाऊला मी इतकं समजावून सांगितलं होतं बरं का, लई समजावून सांगितलं होतं. दादा दादा म्हणले होते, दादा दादा म्हणले होते अमोल सूर्यवंशी आई घाल्या तुला आहे ना मी दादा म्हणले होते. त्या दिवशीच मी तुला सांगितलं होतं समजून, राग आल्यानंतर मी शिव्यासुद्धा देत असते म्हणून. आणि ते व्हिडिओ खाली तू काय कमेंट केली परत स्वारी म्हणायला सांगितलं होतं ना, तर स्वारी न म्हणता अजूनच हाय म्हणून कमेंट केली त्यांनी. म्हणजे किती नालायक आणि किती निर्लज्ज लोक असतील. जर यांच्याबद्दल जर नाही बोललं आपण, यांच्या वाईट कमेंट आल्या आणि आपण त्यांच्यावर व्हिडिओ जर नाही केला ना, ह्यांना आहे ना म्हणजे अजून संधी सापडते बरं का. त्याच्यामुळं जर अशा चुकीच्या कमेंट केल्या ना गडी माणसाने कुठल्या पण, तर बायांनी त्याला ना रिप्लाय असा खरखरीत भाषेतच द्यायला पाहिजे. पण मला कसं वाटतं, जाऊ दे बाबा, गावातले लोक व्हिडिओ बघतेत, नातेवाईक व्हिडिओ बघते, तर त्याच्यामुळे ना मी जास्त शिव्या देत नाही. आणि तुला असं वाटून नको देऊ का मला शिव्या येत नसतील. अशी शिव्या देईन, इतक्या शिव्या येत्या, इतक्या भारी भारी शिव्या येत्या ना, तू कोमातच जाशील, इतक्या भारी भारी शिव्या येत्या तर. पण मी देत नाही.
एवढंच कारण आहे. त्याच्यामुळे लोक सोशल मीडियावर बाईला कमजोर समजते तर आणि काय पण मनाला वाटेल तशा येऊन कमेंट करून हागून घाण करून जाते. तर तर तुझ्यासारख्या नालायक लोकांना इथून पुढे मी माझ्या व्हिडिओमधून आहे ना अशा मस्त मस्तपैकी शिव्या देत जाणार आहे, विसरू नको तू. आणि फक्त लेडीज म्हणून मलाच फक्त तू अशा वाईट कमेंट करू नको. जेवढे बी सोशल मीडियावर यूट्यूब असू दे, इंस्टा असू दे, परत तुला सांगते फेसबुक असू दे, अशा ठिकाणी जरी बाया आहे ना म्हणजे असल्या ना ॲक्टिव्ह तरी त्यांनी काय अशा लाजा सोडून दिलेल्या नसत्या बरं का. प्रत्येक बाईला घर प्रपंच नवरा लेकरं असते तर सगळं मानमर्यादेत राहूनच व्हिडिओ काढते. तर अशा कवचित असतात तुझ्यासारखे निर्लज्ज अवलादी, त्या आहे ना अशी वेशीला टांगून देते सगळे इज्जत आबरू लाज लज्जा. आणि बाबा मी तशातली नाही, त्याच्यामुळे मला इथून पुढं लेकरा अशा वाईट कमेंट नको करू, नाहीतर मी इतक्या भारी भारी शिव्या देईन ना. आणि तुझ्या गांडीत जर दम असला तर तू आता परत घाण घाण कमेंट केल्या तर तुझा पत्ता बी टाकून दे, मग पाय तिथून पुढं. तुला काय वाटलं काय असं यूट्यूबवर असल्यानंतर त्या बायांना मागं पुढं कोणाचा आधार नसतो, यांना काही कमेंट केल्या तर कायदेशीर कार्यवाही होत नसते किंवा काय असं काही नाही, तुझा गैरसमज आहे. तुझ्या त्या एका शब्दाच्या कमेंटमुळं आमच्या दोघात भांडणं लागले. दोन दि अक्षरशः परवा दिवशी घेतला तो मोबाईल, तर आज दिला माझ्याकडं. अडीच दिवस माझ्याकडून फोन हिसकावून घेतला विनाकारण, माझं काही दोष नसताना, काही चुकी नसताना दोघांच्यात भांडणं लागली. नवरा बी बरोबर आहे त्यांच्या जागे, तेच बरोबर आहेत की असं कोणी बाईला परत बायकोला असं बोललेलं त्यांना बी खापणार नाही, कुठल्याच नवऱ्याला खापणार नाही, माझ्याच काय कुठल्याच नवऱ्याला. तुला जरी बायको असली, तुझ्या नवऱ्याला जर माझा नवरा I love you म्हणला, तुझ्या बायकोला जर तुला बायको असली, तुझ्या बायकोला जर माझा नवरा I love you म्हणला तर तुझ्या गांडीला किती मिरच्या लागतील, लागतील का नाही? आणि मग तू अशा परख्याच्या बायांना म्हणल्यावर त्यांच्या घरात का म्हणून भांडणं नाही लागणार? कुठली बी बाई आहे ना म्हणजे अशी सोशल मीडियावर आली ना, ती काय अशी कमजोर घाबरगुंडी असती असं समजूच नको तू. चार चौघांपुढं व्हिडिओ किती आपला व्हिडिओ कुठं कुठं व्हायरल होत नसन बरं, तिथपर्यंत व्हिडिओ जातं या गोष्टीची भीती नसती मनामध्ये म्हणल्यानंतर ती बाई जर घाबरगुंडी असेल का असं तुला वाटतं का? आणि त्या दिवशी तर याच्यावरती व्हिडिओ काढला, त्याला सॉरी म्हणायला लावलं होतं भाडखावलं, यांनी सॉरी तर नाहीच म्हणला, नाही म्हणला. एवढं प्रेमळ भाषेत दादा दादा करून त्याला सांगितलं, म्हणलं जाऊ दे बाबा एक बार समजून सांगावा, दादा खरंच सॉरी म्हणून कमेंट टाकन. तर दादाने उपट्याने डायरेक्ट हाय म्हणून टाकली, त्याच्या मनात अजून यांच्या दोघात भांडणं लागतील. नवरा बायकोचं भांडण जास्त दिवसाचं नसतं, लई तर लई दोन तीन दिवसाचं असतं. आणि प्रत्येक नवऱ्याला माहिती असतं आपली बायको कशी आहे आणि कशी नाही, पण मग तेवढा पुरता राग डोक्यात असतो प्रत्येक नवऱ्याच्या असतो. जास्त दिवस नवरा बायकोचा भांडणाचा राग डोक्यात नसतो. तसं तर मी माझं घर सोडून दार सोडून कुठं जात नाही, त्याच्यामुळं माझ्या नवऱ्याला चांगलं माहिती आहे माझी वागणूक आणि माझा स्वभाव कसा आहे तो.
पण चला जाऊ दे, त्या दिवशी त्यांना खरंच लय राग आला होता, लय म्हणजे लय राग आला होता. मी पण गप्प बसून घेतलं, दोन कानफडीत खाल्लेल्या गप्प बसून घेतलं, शिव्या दिलेल्या गप्प बसून घेतलं, स्किप स्किप करीत करीत डिलीट करीत करीत व्हिडिओ टाकला होता तो त्यांनी. नाहीतर तुला सुद्धा शिव्या दिल्या होत्या लई आणि मला पण दिल्या होत्या. तुला देणं साहजिक आहे, पण मला विनाकामाच्या शिव्या दिल्या होत्या. घेणं ना देणं, तुझं थोबाडसुद्धा पाहिलं नाही, तू कोणच्या गावचा आहे, कुठालचा आहे, काय हे सुद्धा माहिती नाही. फक्त तुझी कमेंट आली तिथं नाव येतं फक्त, नाही तर तू कुठला काय आहे मला हे सुद्धा माहिती नाही. पण तुझ्यावरून घेण्या शिव्या खावा लागल्या. त्यांना असं वाटत असेल, मनात विचार करत असेल हे कोणी ओळखीचंच आहे काय म्हणून हिला खरोखर I love you म्हणलं काय काय. पण मला शपथ द्यावा शपथ, हा कुठला आहे कुठला नाही भाड्या मला माहिती पण नाही. आणि त्याच्या खाली एक बाईने कमेंट केली, ते बाईचं नाव नाही माझ्या लक्षात, की तुला व्हिडिओच काढता येत नाही म्हणे, तू चॅनल हे सगळं बंद करून टाक चॅनल बिनल. आणि अजून काय म्हणली ती, आपल्या खानदेशी लोकांमध्ये असं चालत नाही म्हणे, आपले खानदेशी बाया एक वेळ उपाशी झोपतील पण असलं काही खपवून घेणार नाही, इज्जतीला जपून राहत्या. आता बाई तुला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर मी खानदेशी नाही आहे. उगाच चार चौघन मग सासूचे नातेवाईक आहे ना व्हिडिओ बघते तर ते म्हणतील सासूनी खरंच खानदेशीन करून आणली का काय. ओरिजिनल प्युअर माळी आम्ही, फुलमाळी, काय डुप्लिकेट बी नाही आहे. तू मनानेच बसून काय लोक बोलतील आणि काय नाही याचा आता पत्त्याच लागत नाही या सोशल मीडियावर. इतका वैताग येतो, इतका वैताग येतो आणि कधी कधी हसायला पण येतं आणि राग पण येतो. ही मनानेच भरडत आहेत लोक, हिने मला मना मनानेच खानदेशीन करून टाकलं. आणि म्हणती एक वेळ उपाशी झोपायचं पण असं करायचं नाही. आता बाई माझे मी असे कैक दिवस काढलेले तेव्हा उपाशी झोपलेले असं, घरामध्ये आठ आठ दिवस किराणा नसन, धान्य नसन, जेव्हा कुठं लेकरं झाले गावातल्या नातेवाईकांना माहिती माझा नवरा काय तोडीचा होता आणि कसे होते. पण आता सुधारले लेकरं झाल्यानंतर, नाही तर उपाशी तापाशी दिवस काढलेच होते मी पण. पण मी इतर बायांसारखं असं व्हिडिओमध्ये सांगत नाही, सगळं भरडीतच बसत नाही. माझं कसं आहे, झालं गेलं सोडून द्यायचं. एखादा माणूस डोक्यात खटकलं तर ती एक तर त्याच्या संग बोलायचंच नाही, चांगलं नाही बोलायचं आणि वाईट नाही बोलायचं, त्याच्याकडं बघायचंच नाही. आणि सगळ्यांना मी आग घावकं म्हणून वाटते, माझी लहानपणापासूनची आदत आहे. मला आहे ना हसून खेळून धिंगाणा घालून राहते ना मी, त्याच्यामुळं मी सगळ्याला आगाऊ वाटते. आणि माझं बोलणं जरा आवाज मोठा असल्यामुळं सगळ्याला असं वाटतं ही लईच आगाऊ आहे काय नाही असं सगळ्याला वाटतं. पण तो सगळा गैरसमज आहे सगळ्यांचा. उपाशी तापाशी राहायचं, जसं काय माणूस इथं भोंगळच नासून यूट्यूबवर डॉलर कमवू राहिला अशा बाया बोलतात ना, शपथ काय लय लय राग आलता मला त्या दिवशी. कमेंट वाचून दाखवली त्यांना, म्हणजे त्यांनी वाचली होती. मला म्हणे बघ वाच, कसे कसे लोक तुला बोलतात वाच म्हणे, तुला मी बोललेलं लय जड जातं ना म्हणे वाच. आणि जेच फोन हिसकावून घेतला. आज कुठं माझ्या हातात फोन आला, त्याच्यामुळं म्हणलं आज आहे ना व्हिडिओ करावा. करमतच नव्हतं, दोन अडीच दिवस फोन नव्हता हातात, तर आज फोन हातात आल्यानंतर इतकं भारी वाटायला लागलं ना, लय भारी वाटायला लागलं.
तर असे काही नालायक लोक असतात खरंच. क सगळ्या आहे ना बायांना आपले बहिणीच्या नजरेनं बघा सगळ्यांनी, कारण आहे ना अशा गैरसमजामुळे घेण्या देण्याच्या नवरा बायकोमध्ये वादविवाद लागून जाते. तर घरात लेकरं असते तर लेकरांसमोर काय बोलता येत नाही, काय नाही, गप मुग गिळून गपचीप बसावं लागतं. आणि काय मला काय बोलायचं होतं अजून, ह्याला चांगलं काहीतरी खरपूस शिवाय द्यायच्या होतं, काहीतरी म्हणायचं होतं, काहीतरी बोलायचं होतं, मी विसरून गेले बरं का व्हिडिओच्या नादामध्ये. मी रात्रीसुद्धा जेवण नव्हतं केलं, काल दुपारून थोडीशी चपाती खाल्ली ती या भांडणाच्या कटकटीच्या पायी. विनाकारणाचं पोटाला पोट मारा, डोक्यात टेन्शन. आता परत जर या अमोल सूर्यवंशीची याची जर कमेंट आली ना, आयुष्यपत याला इंटरनेटवरून डाउनलोड करू करू शिव्या पाठ करू करू याला शिव्या देईन मी शपथ ना. कधीच कमजोर समजू नको तू कुठल्या बी लेडीजला, सोशल मीडियावर आहे किंवा यूट्यूबवर आहे म्हणून या बायांनी फार लाजच सोडून दिली असते, आबरूच नसते यांना, असा गैरसमज असतो लोकांचा खरंच ना. उठसूट फक्त आहे ना मोबाईल व्हिडिओ पाहिला का काही टाईप करायचं आपलं, काही मनाने विचार डोक्याने विचार नाही करायचा, अशी लोक कमेंट करतात. आणि मी मागं इथून मागं नव्हते करीत बरं का कमेंटवरती व्हिडिओ, पण इथून पुढं आहे ना शंभर आणि एक टक्के करणार आहे. कारण आहे ना जर आपण आपल्या डोक्यातला मनातला राग जर व्यक्त नाही केला ना बोलून, तर ते कवर पण असं डोक्यात टेन्शन टेन्शन म्हणून राहतं, सतत तेच विचार सतत तेच विचार. घेण्या आणि देण्याचं तुमच्या घरच्या भाकरी खायला येत असल्यावानी असे काही कमेंट करून तुमच्यावरून डोक्यात टेन्शन घेण्यापेक्षा ते व्हिडिओ केलेलं बरं ना. व्हिडिओमध्ये घडाघडा बोलून मोकळं झालं तर मन आणि डोकं शांत केलेलं बरं ना. त्याच्यामुळं आहे ना कुठल्याच लेडीजला कधीच आहे ना असा वाईट साईड घाण कमेंट करू नका. बोलताना पण आहे ना थोडाफार विचार करत जा आणि मग बोलत जा कमेंट करताना. सगळ्याला मन असतं, सगळ्याचं मन दुखतं, नाराज होतं. आपण तसं इतर यू यूट्यूबर लोकांसारखं एवढं काय असं घरातलं हागलं मुतलं सगळे भांडणाचे व्हिडिओ मी कधी टाकत नाही. मला जर व्हिडिओला कंटेंट जर नसला तर मी चार चार पाच पाच सहा सहा दिवस व्हिडिओ सोडत नाही चॅनलवरती. आणि यूट्यूबचं तर असं असतं की कंटिन्यू रोजचा डेलीचा व्हिडिओ टाकायचा असतो, पण मी कसं म्हणते असा काही पण उगाच जे व्हिडिओला अर्थ नाही तसले व्हिडिओ सोडण्यात पण काय अर्थ नाही. त्याच्यात आपल्या व्हिडिओमधून लोकांनी थोडंफार घेतलं पाहिजे, असं चांगलं दिसलं पाहिजे व्हिडिओमधून, असेच व्हिडिओ मी सोडत असते. आणि लाईव्हला पण असे घाणेरडे या कुत्र्यासारखे लोक येत असते ना, त्याच्यामुळे मी लाईव्हसुद्धा जास्त करून घेत नाही. कधी कधी दीड दोन अडीच महिन्यातून लाईव्ह घेत असते, कारण लाईव्हला बी बरेचसे असे लय घाण शिव्या त्या पण गप्पच वाटत शपथ ना. बिन बापाच्या पायदाशी लय येत असते आता खरंच ना. लय मी कंट्रोल करते बरं का बोलण्यावरती, कारण राग आला ना तर मला आहे ना बोलणं कंट्रोल होत नसतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये असं कंट्रोल कंट्रोलने बोलत असते. मी फक्त माझ्या नवरा पुढंच गप्प बसते, नाही तर बाकीचं जर कोणी असं काही बोललं ना त्याला तडकी फडक बोलून टाकत असते.
बरं चला बाय सगळ्यांना. आणि कमेंट करताना थोडा तरी विचार करत जा. जास्त असं आहे ना तोडून टाकल्यावानी नका करत जाऊ, जसं काय तुमच्या टोपल्यातल्या भाकरी खायला माणूस येते अशा कमेंट नका करत जाऊ प्लीज.